Kalyan Dombivli महापालिकेत मोठी राजकीय घडामोड समोर येते. महापौर पदाचा सस्पेन्स अखेर संपण्याच्या मार्गावर आहे आणि सध्याचं चित्र पाहता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा महापौर जवळपास फिक्स मानला जातोय. निवडणुकीनंतर शिवसेना शिंदे गट आणि भाजपकडे स्पष्ट बहुमत नसल्याने महापौर पदासाठी जोरदार रस्सीखेच सुरू होती. महायुती टिकणार की तुटणार यावर प्रश्नचिन्ह होतं, पण आता आरक्षण सोडतीने सगळा खेळ फिरवला आहे. तब्बल एकतीस वर्षानंतर KDMC मध्ये महापौर पद अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गासाठी राखीव झाला आहे. महत्वाची बाब म्हणजे भाजपकडे एस टी प्रवर्गातून एकही निवडून आलेला नगरसेवक नाही. यामुळे भाजपच्या महापौर पदाच्या शक्यतांना पूर्णविराम मिळालेला आहे. दरम्यान मनसेने स्वतंत्र गट स्थापन करत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेत शिवसेना शिंदे गटाला पाठिंबा जाहीर केला. यानंतर KDMC मध्ये मोठा भाऊ शिवसेनाच असा थेट संकेत देण्यात आला. एस टी प्रवर्गातून शिंदे गटाचे दोन तर मनसेचा एक नगरसेवक निवडून आल्याने सत्ता समीकरण पूर्णपणे शिंदे सेनेच्या बाजूने झुकले आहे. आता प्रश्न एकच, महापौर कोण होणार? शिंदे गटातून हर्षाली थविल आणि किरण भांगले यांची नावं चर्चेत आहे, तर मनसेकडून शीतल मंढारी यांचं नाव पुढे येत आहे. मनसेने घातलेल्या अटी लक्षात घेता राजकीय समीकरणात शेवटच्या क्षणी बदल होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. KDMC मध्ये महापौर पदावर शिवसेना शिंदे गटाचाच झेंडा फडकण्याची शक्यता प्रबळ मानली जाते आणि भाजपला आता उपमहापौर पदावर समाधान मानावं लागणार आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.